नमस्कार, मी RJ Anjali आणि तुम्ही ऐकत आहात Radio Deogiri FM 91.2 Warsa Loksanskruticha. तर मंडळी, जगभरात सगळीकडे 14 जूनला जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने रेडिओ देवगिरी आणि दत्ताजी भाले रक्त केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जे ब्लड डोनेट करतात त्यांची मुलाखती घेणार आहोत आणि त्यापैकीच एक मुलाखत आजसुद्धा आहे. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत महेश डोलारे सर. हे is people he G HR consultancy आहे त्याचे चीफ फॅसिलिटर आहे. तर आपण आज संवाद साधणार आहोत महेश डोलारे सर. तर मंडळी, आपण सगळीकडे ऐकलं असेल की ब्लड डोनेशन कॅम्प होतात, इतर आपण सगळीकडे जातो आणि ब्लड डोनेटसुद्धा करतो. पण आज आपल्यासमोर महेश डोलारे सर एक वेगळा कन्सेप्ट घेऊन आले, ते म्हणजे रक्तदान शिबिरचं आयोजन, ते पण कुटुंबासोबत. मग हा कन्सेप्ट सरांच्या डोक्यात कसा आला आणि याबद्दल सर आपल्याला काय सांगतायत, चला बघूया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
तर सगळ्यात पहिले सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे रेडिओ देवगिरीमध्ये की तुम्ही आलात.
धन्यवाद.
तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे आपल्या श्रोत्यांना पण हाच प्रश्न पडला असेल की आपण जे कुटुंबातर्फे रक्तदान शिबीर आयोजित करता, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
खरं सांगायचं म्हणजे मी HR प्रोफेशनमध्ये आहे आणि ह्या HR प्रोफेशनमध्ये आल्यापासून वैयक्तिकरित्या मी गेल्या 25 वर्षापासून रक्तदान शिबिरामध्ये भाग घेत असतो आणि स्वतः रक्तदान करत असतो. परंतु 2020मध्ये जेव्हा कोविडची लाट आली आणि नॉर्मली मे जून महिन्यामध्ये सगळ्या रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा असतो आणि त्यात कोविड आला होता, त्यामुळे हा तुटवडा अजूनच वाढला होता. त्यामुळे असा विचार आला की का आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करू नये, कारण मी ज्या परिसरात राहतो ते देवी महादेव मंदिर कोर्टाच्या पाठीमागे आहे, जिथं जागा भरपूर उपलब्ध आहे आणि हे शिबिर आपण कोविडच्या सगळ्या नियमावली पाळून ऑर्गनाईज करू शकतो असा विचार आला. आणि त्या वर्षी म्हणजे 2020मध्ये जूनमध्ये पहिल्यांदा हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करण्याचं ठरवलं. सुरुवातीला थोडा कुटुंबातही विरोध झाला, परंतु थोडं समजावून सांगितल्यानंतर आणि बरोबर घेतल्यानंतर कुटुंबही राजी झालं. आणि पहिल्याच वर्षी आश्चर्यकारक म्हणजे सगळं कोविडचे प्रोटोकॉल पाळून 19 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
अरे बापरे, खूप मस्त सर. तर तुम्ही आम्हाला सांगितलं की पहिल्यांदा हे शिबिर तुम्ही कधी घेतलं, पण मग त्यावेळचे अनुभव काय होते आणि त्यानंतर तुम्हाला कसे अनुभव आले?
अनुभव म्हणजे सुरुवातीला जसं मी सांगितलं की कुटुंबातूनच विरोध झाला, कारण कोविडची लाट पीक पिरियडची ती लाट होती आणि सगळ्यांना भीती होती की बाहेरून जे रक्तदाते येतील कदाचित त्यांच्यामुळे काही आपल्याला धोका होऊ शकेल. विरोध झाला, परंतु जेव्हा असं म्हणतात ना की कुठल्याही कार्यानंतर जेव्हा तो यश मिळतं त्यानंतर आपण अजून उत्साहित होतो आणि मग त्यानंतर उत्साह वाढला आणि दरवर्षीच आपण असं रक्तदान शिबिराचं आयोजन करावं असं कुटुंबियांना सुद्धा वाटू लागलं. आम्ही एका जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, साधारणतः 12 मेंबर्स आमच्या कुटुंबामध्ये आहेत आणि मग सगळ्यांनीच प्रोत्साहन दिलं आणि मग पुढच्या गेले 5 वर्षापासून हे यशस्वीरित्या हे रक्तदान शिबिर अखंड चालू आहे.
तर मग सर, या अनुभवामध्ये म्हणजे दरवर्षी तुमचं जे रक्तदान शिबिर तुम्ही आयोजित करता याच्यामध्ये संख्या वाढत गेली की तेवढीच संख्या आहे?
अतिशय आनंद होतो मला की पहिल्या वर्षी 19 रक्तदात्यांनी रक्तदान केलं, दुसऱ्या वर्षी ते 34पर्यंत गेलं, तिसऱ्या वर्षी ते 45पर्यंत गेलं, चौथ्या वर्षी ते 59 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये तब्बल 72 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. हा नेहमीच हा आलेख हा चढता असा क्रमाने राहिला आहे आणि याही वर्षी हा आकडा आम्ही पार करू असा आम्हाला विश्वास आहे. आणि या पुढच्याच आठवड्यामध्ये आम्ही परत 6व्या वर्षी या रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहोत.
हो सर, तुम्ही आकडा नक्कीच पार करताल असं आम्हालाही वाटतंय. पण या सगळ्यामागे संपूर्ण कुटुंबाने रक्तदानाच्या कामात सहभागी होण्यामागचं कारण काय होतं?
हा ॲक्च्युली सुरुवात करतानाचा एक अजून एक असा एक यामागे एक विचार होता की जून महिन्यामध्येच 20 वर्षापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं होतं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे आम्ही रक्तदान शिबिर आयोजन करण्याचं सुद्धा ठरवलं होतं.
अच्छा.
हे एक कारण होतं की अख्खं कुटुंब या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत होतं.
मग सर, शिबिरात येणाऱ्या लोकांचा प्रतिसाद कसा असतो आणि लोक सहज तयार होतात का रक्तदानासाठी?
खूप छान प्रश्न विचारलात. पहिले 2 वर्ष आम्हाला बऱ्यापैकी फॉलोअप घ्यावा लागला, परंतु तिसऱ्या वर्षापासून जेव्हा लोकांना कळालं की आता हे दरवर्षी या मंदिरात हे रक्तदान शिबिर होणार आहे, त्यामुळे एक तर श्रद्धाभाव मंदिरात येण्याचा आणि दुसरा मंदिरात येऊन रक्तदान केल्याचं पुण्य, हे दोन्ही मिळतंय. त्यामुळे लोकांचा सहभाग आणि प्रतिसाद वाढत गेला. आणि यावर्षी तर गेल्या वर्षी तर लोकांनी असा विचार मांडला की हे रक्तदान शिबिर आयोजित करण्याच्या काही महिन्याआधी तुम्ही आम्हाला सांगत जा, जेणेकरून आम्हाला दुसरीकडे रक्तदान करता येणार नाही आणि आम्ही तुमच्या स्थळी येऊनच रक्तदान करू. हा अतिशय उत्साहवर्धक प्रतिसाद होता.
पण सर, रक्तदान संदर्भातनं अजूनही समाजात काही गैरसमज आहेत, मग अशा वेळी तुम्ही लोकांना काय सांगता? म्हणजे श्रद्धा तर तुम्ही आत्ता सांगितलं की लोक येतात, पण तरी सुद्धा गैरसमज तर आहेतच, तर मग त्याबाबत तुम्ही काय सांगता?
वेगवेगळे डॉक्टर्स, तज्ज्ञ यावर बोलतच असतात, पण जर माझा वैयक्तिक अनुभव म्हणाल तर जवळपास 25 वर्षापासून मी रक्तदान करतोय. म्हणजे कमीत कमी मी 30 ते 35 वेळा वैयक्तिकरित्या रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदानाचा अजूनपर्यंत तरी मला वैयक्तिकरित्या कुठलंही नुकसान झालेलं नाही आहे. आणि झालं तर आपल्याला जे डॉक्टर सांगतात तो फायदाच होतो, आपलं रक्त रोटेट होतं, रक्त वाढत राहतं आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता सर्वांनी आवर्जून रक्तदान करावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
मग आता सर, तुम्ही हे शिबिर आयोजन करता, मग त्यासाठी कोणत्या अडचणी येतात किंवा मग तुम्ही त्या कशा सोडवतात?
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अडचण तर आम्हाला कशी कुठली जाणवत नाही. फक्त रक्तदात्यांना घ्यावा लागणारा फॉलोअप एवढाच आम्हाला करावा लागतो, त्यासाठीच थोडा वेळ द्यावा लागतो. परंतु आजतागायत तरी अशीच अजून कुठलीही अडचण आली नाही. आणि जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ठरवतात आणि ती समाजासाठी जेव्हा तुमची करण्याची इच्छा असते तेव्हा कुठलीही अडचण किंवा संकट आलं तरी तो परमेश्वर दूर करण्याची तुम्हाला शक्ती देतो.
खूप छान सर. आणि त्याच्यातही कुटुंबाचा सहभाग असल्यामुळे मला तरी नाही वाटत की जास्त अडचणी तुम्हाला येत असतील आणि आल्या तरी तुम्ही सगळे मिळून ती अडचणी सोडवतच असताल. मग या सगळ्यामध्ये कोणत्या संस्थेशी किंवा रक्तपेढीशी तुम्ही सहकार्य करता आणि त्याचा अनुभव कसा आहे?
पहिल्या वर्षापासूनच दत्ताजी भाले रक्तपेढी या संस्थेशी आम्ही संलग्न आहोत. रक्तदान शिबिराच्या आधीपासनं म्हणजे अगदीच 15 दिवस आधीपासनं ते रक्तदान शिबिराचं पोस्टर त्यांच्यातर्फे आम्हाला तयार करून देतात आणि रक्तदान शिबिराच्या दिवशी अगदी रक्तदानाच्या वेळेच्या 2 तास आधी ते रक्तदान शिबिराच्या 2 तास नंतर इथपर्यंत ते अवेलेबल असतात आणि त्यांचं संपूर्ण टीम ही पूर्णपणे रक्तदान शिबिरामध्ये सहकार्य करते.
सर, तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही 20 वर्षांच्या आधीपासून रक्तदान करता. मग तुमच्या कुटुंबातून नेहमी कोण रक्तदान करत होतं? म्हणजे असा सदस्य आधीसुद्धा होता का तुमच्या कुटुंबात आणि मग त्यांचं योगदान याच्यासाठी कसं ठरलं?
हो, माझ्या व्यतिरिक्त माझे जे भाऊ आहेत, आम्ही सर्वच्या सर्व पाचही भाऊ हे रक्तदान शिबिरात भाग घेतो. आणि माझा जो मोठा भाऊ आहे, जो बजाज कंपनीमध्ये सर्व्हिसला होता आणि रिसेंटलीच तो रिटायर्ड झाला, तोही अनेक वर्षापासून रक्तदान करतो. आणि आम्ही पाचही भाऊ वेगवेगळ्या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यायचो. त्यामुळे हे रक्तदान शिबिर करताना, आयोजित करताना प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन तेवढंच महत्त्वाचं ठरलं.
म्हणजे पूर्ण फॅमिलीचा तुम्हाला आधीपासूनच सपोर्ट होता.
नक्कीच, नक्कीच.
मग सर, हा जो रक्तदानाचा तुम्ही हे जे शिबिर राबवत आहात, तर मग रक्तदानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणखी काय उपक्रम तुम्ही राबवणार आहात किंवा तुम्हाला राबवायचे आहेत?
ॲक्च्युली काय, कुठलंही काम किंवा कुठलाही उपक्रम सुरू करणं सोपं असतं, परंतु तो कायमस्वरूपी कंटिन्युअस ठेवणं तेवढंच आव्हानात्मक असतं. त्यामुळे आम्हाला तरी ॲज ऑन डेट तरी असं वाटतं की हे रक्तदान शिबिर असंच कायमस्वरूपी चालू ठेवणं, जोपर्यंत आम्ही हयात आहोत तोपर्यंत तरी हे रक्तदान शिबिर आम्ही असंच पुढं पुढं चालू ठेवण्याचा मानस आहे. आणि हे करताना अजून जास्तीत जास्त लोकांना कसं मोटिवेट करता येईल किंवा त्यांना या शिबिरामध्ये कसं सामावून घेता येईल याच्यासाठीच आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
समाजातील इतर कुटुंबांना सुद्धा अशा उपक्रमात सामील होण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
माझ्या मते तरी आपण जे वेगवेगळे दानाचे प्रकार पाहिलेत, कधी अन्नदान असतं किंवा कधी आर्थिक रूपी दान असतं. हे दान करताना बरेचशा वेळेस आपल्याला काही चॅलेंजेस वाटतात, परंतु माझ्या मते तरी सर्वात सोपं दान जे आहे, जे आपल्याकडे वैयक्तिकरित्या प्रत्येकाकडे अवेलेबल आहे, ते म्हणजे रक्तदान. त्यामुळे आणि जो केल्याने फायदाच आहे, कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे मी परत एकदा सर्वांना असं आवाहन करू इच्छितो की आपण कमीत कमी वर्षातनं 2 वेळेस तरी रक्तदान अवश्य करावं.
सर, तुम्ही आम्हाला खूप उत्तम मार्गदर्शन केलंय आणि त्यासोबतच कुटुंबाचा तुम्हाला इतका छान सपोर्ट भेटलाय हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितलं. आणि तरीही न राहवता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तो म्हणजे रक्तदाता म्हणून तुम्हाला काय समाधान मिळाले हे जर तुम्ही सगळ्यांना सांगू शकाल तर सगळ्यांना अजून प्रोत्साहन मिळेल रक्तदानासाठी.
अतिशय आनंद मिळतो मॅडम, कारण ही असं दान आहे की जे तुमच्या शरीरातनं बाहेर जात असतं आणि हे कोणाला तरी अशा व्यक्तीला मिळतं की जे त्याच्यासाठी ते जीवनदान ठरू शकतं. त्यामुळे हे दान दिल्याचं समाधान सर्व दानांपेक्षा मला श्रेष्ठ वाटतं.
सर, अगदी बरोबर बोललात तुम्ही. आपण इतर दान तर करतोच किंवा मग आता सगळीकडे सुरू आहे की दानधर्म हा होतोच, पण हे रक्तदान केलं पाहिजे आणि याचं महत्त्व लोकांना खरंच पटवून दिलं पाहिजे. तर हे दानधर्म करत असताना आपल्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल, ते पण रक्तदानाविषयी?
खूप छान प्रश्न विचारला मॅडम, अगदी माझ्या मनातला. कारण आता गेल्या 5 वर्षापासून हे जेव्हा शिबिर जेव्हा आम्ही आयोजन करत आहोत तेव्हा असं आढळतं आहे की जे शिबिरामध्ये भाग घेणारे जे रक्तदाते आहेत ती साधारणतः 40 ते 50 या वयोगटातलेच आहेत. 30पेक्षा खाली वयोगटातले जे रक्तदाते आहेत ते हार्डली 10 ते 15%च असतील. त्यामुळे आणि असं म्हणतोय आपण की भारत हा तरुणांचा देश आहे, पुढचं जे आहे पुढचे काही दशकं आपली आहेत आणि जेव्हा ही तरुण मंडळी जर पुढं आलीत आणि त्यांनी स्वतःहून या रक्तदान शिबिरांमध्ये जर भाग घेतला तर नक्कीच आपल्या कुठल्याही रक्तपेढीला कधीही, मग तो अगदी मे जून महिना असला तरीही कुठल्याही प्रकारचा तुटवडा भासणार नाही. त्यामुळे माझी तरुण मंडळींना, तरुण मित्रांना, मैत्रिणींना ही विनंती आहे की त्यांनी आवर्जून कुठल्याही आपल्या जवळच्या रक्तदान शिबिरात आवर्जून भाग घ्यावा.
तर मंडळी, आज आपल्यासोबत होते महेश डोलारे सर. सरांनी आपल्याला एकदम उत्तमरित्या सांगितलं की आपण रक्तदान का केलं पाहिजे. त्यासोबतच त्यांनी तरुण पिढीला सुद्धा संदेश दिला आहे की त्यांनी जर यामध्ये सहभाग घेतला तर अजून पिढ्यानपिढ्या हे रक्तदान शिबिर चालूच राहील. तर त्यासोबतच सरांनी आपल्याला हे सुद्धा सांगितलं की जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो त्यावेळेस कुटुंबाचा सपोर्ट किती महत्त्वाचा असतो आणि त्यांच्यासोबत आज त्यांचं कुटुंब होतं म्हणून त्यांनी इतकं छान रक्तदानाचे शिबिर आयोजित केले आणि त्यांना प्रतिसाद सुद्धा तेवढाच छान मिळाला. तर खरंच धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला इतकी उत्कृष्ट माहिती सांगितली आणि त्यासोबतच या उपक्रमाचं महत्त्व सुद्धा सांगितलं. तर धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम आणि रेडिओ देवगिरीचे परत परत धन्यवाद.